नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा 28 सप्टेंबर रोजी संपूर्ण राज्यभर आयोजित केल्या जाणार आहे. या परीक्षेचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट डाउनलोडसुद्धा केलेले आहेत. परंतु 28 तारखेला होणार असलेली ही परीक्षा पोस्टपॉन्ड होऊ शकते अशा प्रकारची बातमी समोर आलेली आहे. याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला पाहिजे. तुमच्या कुठलाही टाईम वेस्ट न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा परीक्षेची अपडेट बघण्याआधी मी तुम्हाला हे बघा, DMER परीक्षासुद्धा सुरू आहे. ओके, DMERच्या परीक्षासुद्धा सुरू आहे. काही शिफ्ट्स कंप्लीट झालेले आहेत, तर आताही काही शिफ्ट कंप्लीट व्हायचे आहे. ओके, तर यामध्ये बघा 25 आणि 26 तारखेच्या परीक्षा रद्द करण्यात पोस्टपॉन करण्यात आलेल्या आहेत आणि आता या परीक्षा नंतरच्या दिनांकांना होणार आहे. ओके, आता याची तारीख आतापर्यंत यांनी सांगितलेली नाही. 25 आणि 26 तारखेला होणार असलेली DMERची परीक्षा आता कधी होणार याबाबत पुढील काही दिवसांमध्ये त्यांच्याद्वारे माहिती प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ओके, तर बघा DMERची परीक्षा पोस्टपॉन झाल्यानंतर विद्यार्थी मागणी करू लागले की राज्यसेवेची परीक्षासुद्धा पोस्टपॉन व्हायला पाहिजे. आता यामागे कारण काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. तर इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, इंडियन मिटिओलॉजिकल डिपार्टमेंट यांच्यातर्फे चेतावणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की हे बघा, विदर्भामध्ये 25 तारखेला आणि बघा मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा येथे 26 ते 30 दरम्यान आणि मराठवाडा येथे 27 सप्टेंबर रोजी भारी वर्षा होण्याची संभावना आहे. ओके, म्हणजेच भयंकर वर्षाव येथे होऊ शकतो, म्हणजेच भयंकर पाऊस बघा या ठिकाणी पडण्याची शक्यता यांनी इथे सांगितलेली आहे. ठीक आहे, आणि हेच कारण आहे बघा की ही जी DMERची परीक्षा आहे ही परीक्षा पोस्टपॉन करण्यात आलेली आहे. आता याच संदर्भात मराठी वृत्तपत्रात देखील बातमी छापून आलेली आहे की पुढील 5 दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता यांनी इथे दर्शवलेली आहे. आता पुढील 5 दिवस म्हणजे कोणते, तर बघा 24 पासून, ओके, 24 तारखेला ही बातमी छापून आलेली आहे, तर 24 पासून 30 पर्यंत मुसळधार वर्षा होऊ शकते अशा प्रकारची बातमी मराठी वर्तमानपत्रात देखील छापून आलेली आहे. यासाठी विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे आणि मराठवाड्यात सुद्धा हवामान विभागाने इशारा दिलेला आहे, अशा प्रकारची बातमी इथे छापून आलेली आहे. आणि याच तारखेला म्हणजे 23-24 तारखेलाच DMERची परीक्षा पोस्टपोन करण्याबाबत त्यांनी नोटिफिकेशनसुद्धा प्रसिद्ध केलेले होते. तर विद्यार्थी असे म्हणून राहिलेले आहे की जर DMERची परीक्षा पोस्टपोन होऊ शकते आणि मुसळधार वर्षासुद्धा होणार आहे आणि काही ठिकाणी बघा पूर परिस्थितीसुद्धा आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की काही ठिकाणी आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जर पावसामुळे DMERच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो तर मग राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून विद्यार्थी मागणी करत होते की राज्यसेवेची पूर्वपरीक्षा काही दिवसांसाठी पोस्टपोन करायला पाहिजे. आता ही बातमी बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर परिस्थितीमुळे 28 सप्टेंबरची राज्यसेवा पूर्वपरीक्षा पुढे जाणार काय? ओके, तर यावर MPSCने उत्तरसुद्धा दिलेले आहे. हे मी तुम्हाला थोडं वाचून दाखवतो बघा. राज्यातील मराठवाडा, खानदेश, विदर्भामध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे 28 सप्टेंबर रोजी होणारी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी उमेदवार आणि काही राजकीय नेत्यांनी केलेली आहे. मात्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षा नियोजित वेळेवरच होणार असल्याचे स्पष्ट केलेले आहे. आयोगाच्या म्हणण्यानुसार परीक्षा घेण्यासाठी कुठलीही बघा अडचण नाही. ठीक आहे, तर परीक्षा वेळेवर होणार आहे याबाबत आयोगाने माहिती दिली असल्याबाबत ही माहिती ही जी आहे बातमी आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एवढं असूनही परीक्षा पोस्टपोन होऊ शकते काय? ओके, तर बघा परीक्षा पोस्टपोन होऊ शकते जर विद्यार्थ्यांनी मागणी केली आणि शासनाने जर आयोगाला विनंती केली परीक्षा पोस्टपोन करण्याबाबत, तर नैसर्गिक आपत्ती जर असेल, ओके, नैसर्गिक आपत्ती जर असेल तर परीक्षा पोस्टपोन केल्या जाऊ शकतात. आणि जर परीक्षा पोस्टपोन व्हायची असेल तर मला असं वाटते की उद्यापर्यंत म्हणजे 26 तारखेपर्यंत नोटिफिकेशन त्यांच्याद्वारे काढले जाईल. कारण बघा कितीतरी विद्यार्थी ट्रॅव्हल करून येत असतात, कितीतरी विद्यार्थी जॉब करतात, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी जॉब करत असतात, तिथून सुट्टी घेऊन येत असतात, तर त्यामुळे बघा खूप जास्त ट्रॅव्हल त्यांना करावं लागते. तर ते 27 तारखेला ट्रॅव्हल करून येत असतात. तर त्यांची बाजू लक्षात घेऊन मला असं वाटते की 26 तारखेपर्यंत नोटिफिकेशन काढल्या जाईल. आणि जर त्यांनी नोटिफिकेशन नाही काढलं तर बघा परीक्षा वेळेवरच होईल. ओके, परंतु जे विद्यार्थी विचारून राहिलेले आहेत की परीक्षा पोस्टपोन होणार की नाही, तर परीक्षा पोस्टपोन होण्याचे चान्सेस आहेत. खूप जास्त जर नैसर्गिक आपत्ती आलेली असेल तर परीक्षा पोस्टपोन केल्या जातात. ठीक आहे, कारण नॉर्मली बघा पावसाळ्यामध्ये अशा प्रकारच्या परीक्षा घेतल्या जात नाही. पावसाळ्यामध्ये जर परीक्षा घेतली तर विद्यार्थ्यांना ट्रॅव्हल करून सेंटरवर जाणे खूप जास्त कठीण होऊ शकते. ओके, तुम्ही कितीही आधी निघाले परंतु जर खूपच जास्त पाऊस येत असेल आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली असेल तर तुम्हाला तुमच्या गावाच्या बाहेर निघणं सुद्धा कितीतरी वेळा कठीण होऊन जात असते. कितीतरी जे ठिकाणे असतात तिथे ट्रॅफिक जाम लागलेलं असते, तर तुम्ही कितीही आधी निघाले तरीसुद्धा वेळेवर तुम्ही पोहोचणार की नाही याची काहीही गॅरंटी कुणीही देऊ शकत नाही.
म्हणून बघा नॉर्मली अतिवृष्टीच्या काळामध्ये परीक्षा घेतल्या जात नाही, परंतु तुम्हाला माहिती आहे की आयोगाने यावेळेस आपला टाइम टेबल चेंज केलेला आहे. नॉर्मली एप्रिल मे जून महिन्यामध्ये, ओके, एप्रिल ते जून महिन्यामध्ये आयोगाच्या परीक्षा होत असतात, परंतु यावेळेस टाइम टेबल बदललेला आहे आणि बघा या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे. तर मला असं वाटते की जर त्यांना पोस्टपॉन करायचे असेल तर ते पोस्टपॉनसुद्धा करू शकतात. तुम्ही बातम्या ऐकलेल्याच असतील की कितीतरी जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती आहे, तर आता तिथून विद्यार्थी सेंटरवर बघा कशा प्रकारे येणार. शासनाला सुद्धा माहिती आहे की पूरस्थिती गंभीर आहे, अतिवृष्टी होऊन राहिलेली आहे, जागोजागी दैनंदिन जीवन विस्कळीत झालेलं आहे. अशा वेळेस परीक्षा घेणे कितपत योग्य आहे हे आता शासनाने ठरवणे गरजेचे आहे आणि आयोगाने सुद्धा हे ठरवणे गरजेचे आहे. तुमचे यावर काय मत आहे हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. काही विद्यार्थी म्हणून राहिलेले आहे की परीक्षा वेळेवरच घ्यायला पाहिजे, तर काही विद्यार्थी म्हणून राहिलेले आहेत की परीक्षा पोस्टपोन करायला पाहिजे. तुमचे यावर काय मत आहे हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला असं वाटते की 1 ते 2 आठवडे परीक्षा पोस्टपोन जरी केली तरीसुद्धा कोणत्याही विद्यार्थ्याचे नुकसान होणार नाही किंवा कोणत्याही विद्यार्थ्याला खूप जास्त फायदासुद्धा त्याचा होणार नाही. तुमचे यावर काय मत आहे हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही त्या मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. याशिवाय बघा आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आणि व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्यावर सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या लिंक्सवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करून घेऊ शकता. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.